वाप. Hello guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान मजेत आणि सकाळची वेळ आहे छान. आणि मग तुम्हाला तर माहीतच आहे, मला सकाळीच वेळ मिळते असा काही ब्लॉग वगैरे काढायला. आणि दिवसभर तर मी छोटे मोठे शॉर्ट व्हिडिओ काढते आणि ह्याच वेळ मिळते मला जो मी ब्लॉग बनवते. <coughs> कुक कुकरला ते शिटीच नाही होऊन राहिली आहे माझ्यावाल्या, म्हणून मी त्याला ना थोडंसं असं दाबून ठेवते थोडा वेळ, जेणेकरून ते स्पेशल येईल आणि शिट्टी थोडीशी वर येईल त्याच्यासाठी. हा बघा, दोन तीनदा दाखवलं तरी पण तो म्हणजे काही दिवस होते चालते आणि काही दिवसानंतर मग ते तसंच आणखी तसंच होऊन जाते, वापस नाही पकडत, स्पेशलच नाही देत. थोड्या वेळाने आणखी पुन्हा ट्राय करते. छान मस्त सकाळची वेळ आहे आणि आता ह्या वेळेवर थोडंसं थंडावा राहते, जेणेकरून म्हणजे थोडा थंडावा राहते, पण नंतर दहाच्या नंतर थोडंसं गरमच चालू होऊन जाते, म्हणजे थोडीशी गरमी व्हायला लागते. आता सकाळी सकाळी छान थंड थंड वाटते. आता या वेळेवर थोडंसं, आता नाही, आता थोडंसं थंड आहे आणि याच्यापेक्षा सकाळी सहा सहा सात वाजता उठलं की थोडंसं अजून जास्त थंडावा राहते, खूप जास्त थंडावा राहते. तर सकाळी तसं तर आपले सकाळचे कामं राहतेच आणि <clears throat> ह्या वेळेवर थोडंसं गरम व्हायला लागते आणि दहा अकराच्या नंतर तर चांगलंच गरम होते. आपल्या इकडे जसं विदर्भामध्ये तर जास्तच म्हणजे लवकरच ऊन अशी जाणवते. फरवरी मार्चमध्ये मार्चमध्ये तर राहतेच भरपूर, पण फरवरीमध्ये पण खूप जास्त जाणवते. फरवरीमध्ये फरवरीपासूनच अशी ऊन एकदम कडकड कडकड चालू होऊन जाते. सकाळचे कामं झाले, माझे कपडे झाले, बस आता आंघोळ व्हायची आहे आणि थोडीशी भूक लागली होती. मी म्हटलं चला रात्रीचा भात आहे तर त्याचं मी हे थोडंसं असं काहीतरी केलं आणि थोडंसं खाऊन घेते बा म्हटलं, मग नंतर काही इतका वेळ राहत नाही. बघा कशी कडकड ऊन वाटून राहिली आहे, आहे ना? खूप ऊन, खूप म्हणजे उन्हाळा आपल्या इकडे उन्हाळा खूपच जास्त जाणवते. पावसाळा हिवाळा तेवढा तर काही राहत नाही, परंतु उन्हाळाच जास्त जाणवते.
सकाळचे भरभर कामं झाले, आता माझा स्वयंपाक व्हायचा आहे. मग आता आंघोळ कर, थोडंसं नाश्ता करते, आंघोळ करते. थोडंसं पोटात गेला की थोडं बरं वाटते काहीतरी. आता म्हटलं रात्रीचा भात होता तर चला त्याला थोडंसं फ्राय करून खाऊन घ्यावं बा म्हटलं. माझ्याशिवाय तर कोणी खात नाही, मलाच खावं लागते. मुलं पण काही खात नाही, आवडीने नाही खात, असं कधी कधी खातात, असं म्हणजे राहिलं तर, नाही तर असं आवडीने काही खात नाही. तुमच्या इकडं कसं वातावरण आहे, थंड आहे की गरम आहे? आता विदर्भामध्ये तर आता ह्या वेळेवर तर तुम्हाला माहीतच आहे की थंड म्हणजे सकाळीच थंडी व थंडावा राहते बा म्हणून ह्या वेळेवर तर थ गरमीच पडते. आरू वगैरे उठलेला आहे, त्याला आज सुट्टी आहे आरूला. आणि ते टेनवाल्यांचे एक्झाम चालू आहे तर त्याला सुट्टी आहे आज, म्हणून तो आज घरी आहे. घरी असून पण काही अभ्यास करत नाही. आणि छोटा डुग्गू झोपून आहे. आता हे गेले आहे बाहेर, म्हणजे खेड्यावर गेले आहेत हे माल आणायला, तर त्यांना लागते वेळच, भरपूर वेळ लागते त्यांना. दुपारच्या नंतरच येतात ते, सकाळीच निघतात ते, स साडेपाच सहा वाजताच निघतात खेड्यावर जायसाठी. मिरची होती तिखट लागली, मिरची टाकली होती त्याच्यामध्ये, झोमली मिरची. तसं मला तिखटच खावं वाटते, मी काही फी जास्त फिक्कं खात नाही, थोडंसं चरवर तिखटच पाहिजे. पण हे मिरची झोमली चांगली, चांगली झोमली बाबा. जाणं पाणी ग, पाणी गरम आहे ना, जाणं आंघोळ करून घेणं.
हाय गाईस,
हे दादा,
सर्वांना मराठी भाषेच्या हार्दिक शुभेच्छा. खा अजून मिरच्या, खा अजून मिरच्या खा.
कोणती कोणती मिरची जास्त झोमून जाते, पूर्ण नाका तोंडातून हवा काढून घेते.
तसंच पाहिजे.
असं का तू खात नाही म्हणून का? कचरा करू नको तिथे, उचलशील सगळं.
पाय पाय नाही करू बेटा, फरशी पुसते मी लवकर. पाय पाय नाही करू.
ला. दोन.
डुगू, तसं नाही करू ना बेटा डुगू. देतो रे बाबा, देतो. डुगू बघा आमच्या कसं रडत आहे, डुगू बघा कसं रडत आहे. झोपून उठला तर डुगू बघा आमच्या कसं रडत आहे. हा, उठला का नुसता झोपून उठला, झोपून उठला की त्याचं रडणंच चालू होऊन जाते. हो गॉड, बघा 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 गाईज, बघा बघा कसं रडत आहे माझे डुगू बघा. हा, कसं रडत, झोपून उठलं मोठं. चला तर गाईज, आता डुगूच्या नाश्त्याची वगैरे तयारी करते आणि माझ्या पण ऑफिसची तयारी होते. चला तर मग पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड thank you. माझे कामं पण झाले आणि आता ऑफिसची तयारी. बाय.